स्पिक मायके आणि TIFR Mumbai यांच्या माध्यमातून मुंबईमधील होमी भाभा ऑडिटोरियम या ठिकाणी भारतासह जगभरामधील केमिस्ट्री विषयामधील शिक्षक आणि संशोधकांची कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. यावेळेला विज्ञानाला कलेची जोड असावी या उद्देशाने आयोजकांनी विदुषी राजश्री शिर्के यांच्या पौराणिक मंदोदरीचे सत्य या कथेवर आधारित वाचिक अभिनय आणि कथ्थक नृत्य या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
आपल्याला माहिती आहे की एन्व्हायरमेंटमध्ये आता ग्लोबल वॉर्मिंग होत आहे, पोल्युशन होत आहे, तर या सगळ्याचे टेक्नॉलॉजिकल सोल्युशन आम्ही शोधतोय की कसं ग्लोबल वॉर्मिंग कमी करायचं, आपल्या वातावरणामधलं CO2 concentration कमी करायचं. याच्यासाठी आम्ही 5 दिवसाची कॉन्फरन्स केली होती. त्याच्यामध्ये देशातले सगळे मोठे मोठे केमिस्ट्रीचे प्रोफेसर्स इथं आले होते आणि बाहेरच्या देशातले सुद्धा अराउंड 20 प्रोफेसर आले होते, अमेरिका, जर्मनी, फ्रान्स, जपान. आणि उद्या अजून अर्धा दिवस आहे. तर माझा असा आहे उद्देश होता की सायन्ससोबत आपण आर्टला सुद्धा कंबाईन करायला पाहिजे, इंडियन कल्चरला सुद्धा कंबाईन करायला पाहिजे. म्हणून आम्ही कुर्ता दिला, गणेशजी दिलेत आणि असं खूप सारे गिफ्टसुद्धा त्यांना दिले आणि कुर्ता घालायला सुद्धा लावला, so that they feel the art आणि सायन्ससुद्धा. आणि त्याच्याच उद्देशाने मग हा आम्ही एक असा खूपच चांगला असा प्रोग्राम आज ठेवला आहे. आणि मला वाटतं सायंटिस्ट जे आहेत हे या सगळ्या आपले जे इंडियन कल्चर याच्यापासून दूर दूर चाललेलं आहे, है ना. तर मग उद्देश असा होता की तुम्ही सायन्स तर कराच, पण आपल्या कल्चरला सुद्धा घेऊन चाला. आणि त्यामुळे हा आजचा तर मला तर असे शहारे आलेत हा प्रोग्राम बघून, है ना. आणि तोच आमचा एक उद्देश होता.
स्पिक मायके ही संगीत आणि कला क्षेत्राला पुढे नेणारी एक चळवळ असून आपली कला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच आजचा कार्यक्रम हा एक महत्त्वाचा भाग होता असं मत सब्यसाची डे यांनी व्यक्त केलं.
तो स्पिक मैके एक संस्था है, एक आंदोलन है जिससे हम संगीत, कला और हमारे शास्त्रीय कला और संगीत को श्रोताओं तक, छात्रों तक, स्टूडेंट्स तक पहुंचाने का काम कर रहे हैं. और आज हमारा कार्यक्रम था Tata Institute of Fundamental Research में. तो यहाँ पे विदुषी राजश्री शिर्के, जो कि संगीत नाटक अकेडमी पुरस्कारित से पुरस्कारित कलाकार हैं, उनका कार्यक्रम हुआ है. और पूरे देश से आज छात्राएं सब आए हैं यहाँ पे उनका कॉन्फ्रेंस में उनका डांस, कथक नृत्य को देखने, सीखने, समझने. तो स्पिक मैके ऐसे अनेक कार्यक्रम हर साल पूरे देश भर में, मुंबई में और maharashtra में लगा हुआ है.
ब्रह्मा विष्णु महेश तारदे दुर्पथ अति विचित्र गणनाथ आज फिर।
मृदंग बजावत किडधाना किडधा किडधकदा धुंगा दा धुम किडधक किडधा किडधक धुम किडधक तक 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 धुम किडधक तक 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 तक.
आपल्या महाराष्ट्राला कथाकथनाची परंपरा आहे, त्यामुळे प्रत्येक नृत्याच्या माध्यमातून वाचिक अभिनय, त्याचबरोबर संगीत आणि वादन ह्याची साथ घेऊन एक पौराणिक कथांचा कार्यक्रम सादर केल्याचं मत विदुषी राजश्री शिर्के यांनी व्यक्त केलंय.
मी जे कथाकथन शैलीवर काम केलंय, म्हणजे आपल्या मंदिरामध्ये, आपण महाराष्ट्रातले आहोत परंतु संपूर्ण भारतामध्ये आपली कथिक परंपरा म्हणजे मंदिरामध्ये देवी देवतांच्या कथा सांगितल्या जातात आणि या कथांच्या द्वारे मनोरंजनाबरोबरच प्रबोधनाचं पण काम होतं. अशा मी वारकरी संप्रदायाचा पण अभ्यास केलेला आहे आणि कथक तर मला 2013ला अवॉर्ड मिळालं. तर ते ह्याच करता की माझा जो प्रवास आहे, कथकचे टेक्निक आणि वाचिक, कथिक परंपरेचं वाचिक ह्याच्याबरोबर गायन, वादन, नृत्य या सगळ्यांचा समावेश करून आपण जसे आख्यान सांगतो त्याप्रमाणे आम्ही समाजातील विविध प्रसंग तर घेतोच, परंतु आपल्या रामायण, महाभारत, पुराणामध्ये प्रसंग घेऊन त्याला वर्तमान कालाची जोड देऊन एक प्रकारे प्रबोधनाचं आपण काम करतो. परंतु अशा वेळेला जेव्हा सेमिनारमध्ये वगैरे आम्ही हे काम, माझी कला प्रस्तुत करते आणि येणारे जे स्टुडंट सगळे आहेत इथे स्पीक मॅकेच्या तर्फे आम्ही हे इकडे आले होते, मी त्यांनी मला बोलवलं होतं. येणारे जी आजची जी वर्तमान कालाची जी पिढी आहे त्याच्याबद्दल मी खूपच म्हणजे प्रभावित होते दरवेळेला की त्यांना पण ह्याच्यामध्ये खूप आनंद मिळतो. आणि मला वाटतं की हे काम मीच असं नाही, खूप जण करत असतीलच, पण ईश्वराने मला सतत प्रेरणा द्यावी, आणखीन आपल्या समाजाने, आपल्या देशाने, तुमच्यासारखे लोक जे ह्याला प्रोत्साहन देतात, तर त्यामुळे हे काम सतत माझं चालू राहीलच आणि राहायलाच पाहिजे आहे आणि हेच आपल्या जीवनाचं सार आहे.